जुलैचे 1500 रुपये सुरू झाले. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. जुलैचे 1500 रुपयाचे तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना, आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, परंतु पैसे काही जमा होत नव्हते. परंतु आता थेट लाडक्या बहिणींना जुलैचे 1500 रुपये सुरू झाले. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. आधार कार्ड बँकेशी लिंक असेल, DBT enable असेल तर आता बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये जुलैचे 1500 रुपये जमा होत आहेत. पुढील काही दिवसात आता पैसे आता येणारच आहेत जुलैचे 1500 रुपये. थोडी वाट बघा. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट होती आणि सर्व लाडक्या बहिणी जुलैच्या हप्त्याची वाट बघत आहेत. थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे, जास्त नाही. पुढील काही दिवसात आता पैसे खात्यामध्ये पडणारच आहेत सर्व लाडक्या बहिणींच्या. ओके, ही खुशखबर होती बहिणींनो तुमच्यासाठी.